बेकायदेशीर नायलॉन मांजा जवळ बाळगून चोरून विक्री करणाऱ्या गुन्हेगारास सहकारनगर पोलिसांनी केले शिताफीनं अटक. पुणे शहरामध्ये नायलॉन मांजामुळे अनेक दुर्घटना होत असल्यामुळं वरिष्ठांनी अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा बसण्याकामी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याकामी पोलिसांना सूचना दिल्यात. प्राप्त सूचनांच्या अनुषंगानं दिनांक 9/1/2025 रोजी सहकारनगर पोलीस ठाणे हद्दीत तपास पथकातील अधिकारी व अंमलदार असे पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार महेश मंडलिक यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की के के मार्केट CNG petrol पंपाजवळ धनकवडी पुणे येथे एक इसम पतंगासाठी लागणारा व शासनाने प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजा विक्री करत असल्याबाबत बातमी मिळाल्यानं व सदरची बातमी आम्हास कळवल्यानं आम्ही त्या सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिले. सदर स्टाफने मिळालेल्या माहितीनुसार त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता इसम नामे राहुल श्याम कांबळे व 19 वर्ष, राहणार सुखसागर नगर, बनकर शाळेच्या पाठीमागे, तुळजाभवानी मंदिराशेजारी, पुणे याच्या ताब्यात पतंग उडवण्यासाठी लागणारा व शासनाने प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजाचे 18,000 रुपये किमतीचे 30 रेळ मिळून आल्यानं त्यास मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्याच्यावर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 8/2025, भारतीय न्याय संहिता कलम 223, 125, पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम 5, 15 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार 6167 खाडे करतात. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती स्मार्थना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री छगन कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सागर पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, बजरंग पवार, चंद्रकांत जाधव, महेश मंडलिक, अमित पद्माळे, सागर सुतकर, महेश भगत, अभिजित वालगुडे, खंडू शिंदे यांनी केले.